दरम्यान कोकणातील पहिल्या गोशाळेचा आज शुभारंभ होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री यांच्यासोबत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह राज्यातील काही मंत्री देखील उपस्थित असतील. त्याचबरोबर नारायण राणे यांच्या संकल्पनेतून साकारणाऱ्या Sindhudurg जिल्ह्यातील करंजे या गावातील गोशाळेचा सोहळा आज रंगतोय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी.
खासदार नारायणराव राणे यांच्या संकल्पनेतून शुभारंभ होत असलेली गोशाळा या ठिकाणी मी आत्ता आहे आणि या गोशाळेचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे मंत्रिमंडळातील काही मंत्री देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. जर पाहिलं तर ही विविध सुविधांनी नटलेली अशी ही गोशाळा आहे. खासदार नारायणराव राणे यांचे नातू अधिराज यांच्या संकल्पना होती आणि कुठेतरी आजोबा ही संकल्पना जी आहे ती पूर्ण करताना दिसत आहेत आणि त्यांच्या संकल्पनेतून ही गोशाळा जी आहे अगदी भव्य दिव्य अशी गोशाळा या ठिकाणी कणकवली तालुक्यातील करंजे या गावामध्ये उभारण्यात येत आहे. जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात ठेवण्यात आलेला आहे. जर या ठिकाणी जर पाहिलं तर सुमारे 40 एकर मध्ये ही गोशाळा उभारण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विविध जातीच्या गायी, त्याचप्रमाणे इतर भेकड जातीची जनावरे आहेत ही देखील या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. कुठल्याही प्राण्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, जनावरांना त्रास होऊ नये यासाठी ही संकल्पना जी आहे ती नारायण राणे यांनी व्यक्त केलेली आहे. 2 दिवसापूर्वीच त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं आणि त्यामुळे आज या गोशाळेचा शुभारंभ जो आहे तो संपन्न होताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट चित्राज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, Sindhudurg.